पर नमस्कार आयज खास प्रेस घेऊन निमित्त म्हटल्या तुम्ही सगळ्यांनी आजच्या पेपर वाचला असतं की जो वडा गाजा वाजव झाला गोयभर उत्तर गोवा दक्षिण गोवा परत उत्तर गोवा सो सन बन इडियन हो जो इव्हेंट असा त्या संदर्भात आणि आय पेपरचे हेडलाइन पळला की धार हो संबंध जवळपास असा म्हणून ऑलरेडी तिकीट जी सेल जातात त्याच्या तो ऍड्रेस त्यांच्या नमूद केला म्हणून राजा म्हणून जो कोण त्याचा कॉर्डिनेटर असा त्यांच्या थ्रू धारगळचे नाव घेतले गेले की धारगळ हो ईडीएम जातो म्हणून आणि त्या निमित्तानं ही प्रेस हर घेऊन आमच्या पेडण्या भागाचे लोकप्रिय आमदार श्री प्रवीण भाई आदलेकर त्याचप्रमाणे धारघळ पंचायतीचे पंच सदस्य भूषण नाईक तसेच माजी सरपंच बी असतात ते आणि माझी सरपंच तथा विद्यमान पंच अनिकेत साळगावकर आमचे समाज कार्यकर्ते नो हरमलकर माजी जिल्हा पंचायत सदस्य तुकाराम हरमलकर कोरगावचे आमचे देवानंद गावडेसर आणि तुम्ही जमिनीतल्या हा प्रेस भाव आणि सगळे भाव तुमच्या सगळ्यांचे स्वागत करता आणि खास करून ह्या इव्हेंटाबद्दल उलय सांगून दिसता की हो जो इव्हेंट असा तो आमच्या पेडण्याच्या संस्कृतीत खूप सूड जाईना आणि अशा वातावरणात पेडण्याची उदरगत किंवा पेडण्या पुढे वचपाक आमकां तरी दिसना की शक्य असा म्हणून कारण पेडणे ही कलाकारांची खाण असा कलाकारांची भूमी असा आणि अशा सर लोकांचा सगळ्यांचं आग्रह की एक बरे रवींद्र भवन जाऊचे आणि ते सरकारन मान्य केले आणि त्याचे काम आता पुढे असताना अशा जर इव्हेंट झाले जात तर ते रवींद्र भवन खाली पडू शकता आणि असे आम्ही दिशेन जर दोन्ही वाऱ्यांचे पाणी थेले जर एक दिस बुटपाची परिस्थिती येतली म्हणून आमची जी खंबीर साईड असा म्हणजे जी लोकसंस्कृती असा ती आम्ही काम करतले आणि तीच घेऊन पुढे वयतले म्हणून आम्ही मागता सरकाराकडे की हे जे किंवा हे जे कोण वाले असतात ते डायरेक्टली अनाऊन्समेंट करतात त्यांचे लगाम घालची आणि ताका ठाम विरोध असतो हे खातीर खात्री प्रेस असा हांव मागता आमचे धारवाचे पंच त्याच्या आमचे जिल्हा पंचायत सदस्य तसेच सगळे आमचे मित्र आणि रिपोर्टर हा सगळ्यांना ही जी आमका काल अनाऊन्स झाले चेड्यान सांगले की संदमध धार्ग घडत म्हणून म्हटलं बाबा काय खबर ना हो हो मतदारसंघीजेपीचं एक खूप खूपदा हा झिखाली खूपदा एक भार दिल्लो आणि बीजेपीची संस्कृती न्हू की सन्मान पेंडा हाडा ही सन्मान म्हाका दिसता कधी कोस्टल एरिया जाव हाव म्हणना जावप कारणा म्हणून ना, ना। वो, वो वो, वो, हो हो भाग कोस्टल न्हू हो आमचो पेंडे म्हणून सगळे भाग हो संस्कृतीक भाग आणि हांगा जर तुम्ही जर सन्मान हाडा जर आमची पेंड्याची ऑल पेंड्याची जी संस्कृती आहात ती तुम्ही बिघडून सोदता असे विषय झालं पेक्षा हाव सन्मानाक उपच करीना पण ज्या जाग्यार सन्मान आता त्याच जाग्यार करा जे बीच एरिया आहात सन्मान या म्हणजे हा ड्रग्स ऑलरेडी आमच्या दारपेंड्या तो सध्या भरगे भुरगे आज सन्मान पेटलेले आहात आणि त्या विषयी आणि सन्मान सन्मान जो ड्रग्स हाडून हा प्रोत्साहन करत हे दिसला म्हणून आणि हा सरकार मागता की हे कोणी काय घडला का काही विषय गंभीर घेवपाची गरज आहे आणि हो विषय स्टॉप करत बाजू गरज आहे की त्या कोणा पेंढ्या मतदारसंघ हो सांस्कृतिक मतदारसंघ आणि तो पेंढ्या मुद्दा मतदारसंघ हो भारतीय जनता बाल किल्लो त्या खाती हा सरकारला विनंती करता की त्यांच्यानी ह्याच्या खरं तरी लगाम घालपाची गरज आहे आणि हो बंद करपाची गरज आहे देव बरे करून आमचे लाडके आमदार श्री प्रवीण भाई आल्लेकर तसेच आमचे मोपाचे सरपंच सुबोध महाले आमचे वांगडी पंत मेंबर तथा माजी सरपंच भूषण नाईक सतीश कांदोळकर नानू हरमलकर तसेच एक्स जिल्हा पंचायत मेंबर तुकाराम हरमलकर आणि तुम प्रेस तुमचे सगळ्यांचे स्वागत आज एकूच सांगा सोदता की हे जे संबंध जे धारगळी जे येतात तेका आमचं फूल ओपोज असा धारगळचे धारगळचे लोक त्याचे ते स्वागत करचे ना आणि माझा सामको समोर ओपोज असा आणि ते सनबनवाला एकूच सांगू सोदता की ते जी ते जी करता ते काहीच कोणाक खबर ना आणि डायरेक्ट तिकडे मिकडे ते डायरेक्ट तिकडे सेल करता आणि धारगे दम ना आमक कळटा ताका लागून आम्ही हंगा आयज जमले ते आधी सरकारन किती करप जे आदले जे प्रकल्प असा ते प्रकल्प त्यांच्यानी पहिली सांगते जाग्यार काढचे टॅक्सीचे विषय असा ते घेऊचे आणि मागीर हे असले का आम्ही धारगळकार धारगळकारांनी का सांगू बाबा आमक बाबा सन्मान जावा म्हणून सो धारक खंय जाऊन समजून आमक जाव म्हणून आणि आमचा त्याचा ओपोज असा सो त्यांनी पहिले आता तुम्हाला खबर असते हालीच आमचे लाडके आमदारां प्रवीण भाई हालीच बरोबर दीपोत्सव केलो कसले तुम्ही कितीतरी करा दीपोत्सव मी करा आणि किती असले त्यांच्या करायचे हेच आमचे सन्मान म्हणतात ते आम्ही धारगाईन खपवून घेऊचे ना आणि त्याला आमचो खूप विरोध असा टाइम पडला जे आम्ही बाईक करून आम्ही आंदोलनं करतले प्रॉपर सगळ्या नोटिसी सहमिट करून ते करून आम्हाला लावून जाता इतल्यांच्या सन्मान हंगाच घडयला तो त्यांच्या कॅन्सल करतो रद्द करतो अशी धारगळकरांची मागणी आहे धन्यवाद जेव्हा सनबंची काल पेपर ॲड झाली आणि धारगळ धारगळ धारगोळ्या पंचायत क्षेत्रात सनबंध जाता म्हणून त्यांना धारगोळ्या लोकांचा अहाकार हे सनबंध धारगळी नाका म्हणून लोकांनी रातभर आणि सकाळी मेरेन आता मेरेन लोकांचे फोन चालू आहे सनबन तुम्ही अपोज आणि सनबन तुम्ही धारगळे अपोज करिनात तुम्ही लोक ह्याच्या वेळेस असे सनबन बंद करचो पडटलो आणि ते ठाम विरोध आज सनभर करू दिवचे ना आणि बरोबर आमचे पेडण्याचे आमदार प्रवीण आल्लेकर आमचे एक्स सरपंच गोकुळ अनिकेत आळगावकर दानुबर आळगोळकर सुबोध महाले सरपंच मोपा देवानंद गावडे आणि हा स्वतः आज जे प्रेसाक सकाळी प्रवीण सरांगले सकाळी गॅस घेऊ पडतो प्रयास आम्ही लोक म्हणले करले लोकांनी मिटेरांना फोन करून करून तुम्ही नेल्यात पंच मेंबर नेहल्यात तुमका काय इनफॉर्मेशन हाय आमचे पंचायत सेक्रेटरी फोन केला एका वेळेस आम्ही काय एनओसी दिल्या ना इंटेमेशन कळल्या पहिली सांगतात त्रास घेऊन म्हटले आणि गोयले जे लोकांनी फोन करून विचारले आमचे बाकीचे पंचायत पंचायत बॉडीज बाकीचे आमच्या सारवणी गेल्यात पंचायत पंच त्यांच्यानी आमका तुमका हेल्प जाई जाल्यार आम्ही रस्त्यार येवपाक रेडी आहात आणि सनबर्न टोटली बंद करपाक आम्ही फूल फ्लॅश काम करतले सनबर्न बंद करून दाखयतले दुसरे म्हटल्यार हे सनबर्न ही संस्कृती धारक आमची पेडण्याची संस्कृती नाही ही जेव्हा संस्कृती जेव्हा अंजुना चालताले तेव्हा ते हाय फायलो वाटले आणि तेव्हा ते त्या कोस्टल बँडात चालताले ते आमच्या ही आमची संस्कृती कशी आहात तरी तुम्ही बरे प्रोग्राम हाडात आहे तुम्ही आमच्या आयुष्य हॉस्पिटल एक जॉब दिवून दुसरे आमक मोपा मोपा दोडले एअरपोर्ट एरपो, इंटरनॅशनल एअरपोर्ट बांधलो थंय लोकांना तुम्ही जॉब दिवून आणि सन्मान आम्ही पेंड्याची संस्कृती पिढ्या करून सोदतात की काय तुम्ही सन्मान करपाय साखळे ग्राउंड करा तुम्ही थिवी ऑडो ऑडो ग्राउंड हा थिवी राऊंड करा ते थिवी जेव्हा लोक अजून अपोज करतात आणि तुम्ही आमच्या पेंड्याच्या लोकांना तुम्ही हा त्रास करपाक येल्यात आमक ठाम विरोध असतो आणि ज्यांना घरात पडली तर आम्ही रस्त्यात येऊ सर्चे ना, हा खूप कळ एवरी टाइम विरुद्ध जाता खबर हा एवरी विरुद्ध जाता आणि त्याच जाग्यावर त्याच जाग्यावरून हा त्यांच्या विरुद्धच असतो हे माझे थांबपणे या आख्या माझ्या पेडणेकरांना माझे उतर आहात कायद्यानं संबंधित नो जेव्हा समाज विरण माकापासून सांगतो त्याला माझा विरोधच असतो लाभ समाज सर प्रेशर आणलं आणि तो दारगळीत करून राहिला आला तुमची भूमिका कशी असते लास्ट पर्यंत माझी भूमिका तुमका सांगल्या माझी भूमिका लोकांगडात असते ओके तुमका स्टेजीर दिसतो ना इनॉग्रेशनात दिसतो ना खंच दिसतो ना

सेमन सांगत ना झालं माझा विरुद्ध आण म्हटलं हे असे असे ये येला लोकांचे शंभर फोन आणि लोकांचे माझ्याकडे सकाळी पुढे लोकांची दारार माझे हे आले की आमचा सांगा नाका आम्ही विरुद्ध असा त्याला लागून तू आमच्याकडे असतो ना लोकांचे हे मत असा तुमचे सरकार आवडा विरुद्ध असतो सांगाना मला दारगळे सांगा नाका किंवा पहिले आता लोकांचे किती मत आहे ते लोकांचे मांडलं आहे मला नाका म्हणून आता पुढे वचना सांगतो मला सांगा नाका म्हणून त्यानंतर ते दुःख घेऊ शिकोक आणि जितले पण तू हे करता लोकांचे लोकांगडा राहतो आज कोणाक लोकच जिखून वांगडाच रावचो पडटलो पडतो लागून हांवें एक तंपण हे कितेंय जावं हांव लोकां वांगडाच रावतलो आणि तो विरुद्ध करतो आज पड आतां मोपा आमच्या एका क्लब प्रॉपर्टी लागून त्यांच्याने त्यांना आमका भितर ये उडयले त्यांना रावलो खूपशी अशा गोष्टी आहेत लोकांडर आवण केले असत आणि ते तो केले असो मानरे आधी कलांगूट गेलो कलांगुटचा अंजुना गेलो अंजुना लास्ट मंदरे इलेनो मान माझे ते झाले मंदरे तालुक्याने हा दिस कोस्टल लाइन कोस्टल लाइन म्हणजे ही कोस्टल लाइनते इलेनो लास्ट स्टेशन कोस्टल लाइनिंग ओरचं मंदरे ओरचं अंजुना ओरचंला कलांगुट ओरचं कोस्टल

तुमच्या रिपोर्टरांना खबर आता शाळेत आहात प्लेस आहात पण तेथून जाता त्यान ते क्लिनिंग चालू आहात ओके त्या डेल्टीन जायना ते सनबन तेल्टीन चलत हा डेल्टीन सांगाना म्हणजे ओपोज आहात ते सांगता डेल्टिनच्या सनबन जाता टाइम काय सगळ्या पोरच्या आता गोष्टी आता किती येथे तेच अपघाती जाऊन हंड्रेड पर्सेंट लोकां आज माझ्या वगडा बार्गचे सरपंच तसेच बाकीचे मेंबर्स तसेच आमच्या उग्या गावचे सरपंच तसेच आमचे एक्स झडपी आणि तसेच आमचे कार्यकर्ते कोरगावचे तसेच आय असे हे जे हे कियाक जे पण आज सानबान सानबान रातीत डिक्लेर डिक्लेअर केला डिक्लेअर केला जे काय खबरच ना की सानबान हा धारगळे जाता म्हणून त्या सांगू सोदत जे पण सानबान असा त्या सानबान माझा सारखं थम्पणे विरुद्ध असा आणि हा या सानबना वगडा ना जे पण आज त्यांच्यानी सानबानच्या धारगळ्यात जे आमच्या पेडण्या ही संस्कृती पेडण्याची नू जे पण आज हे सानबान हा सानबन हाडा ते कोस्टल लाईनी हाडचं जे पहिले आपला जो स्टार्टिंग स्टार्ट केलं जे आग्नेला तो कलांगूट केलं कलांगूट सण अंजुना आता इतले वर्ष झाला अंजुना सण ते आता दारगळे आठला कोस्टल लाईनिंग त्यांचे अंजुना सण आता ते मांद्रा करचं कित्याक हंगासर करचं ना दारगळे हंगासर बीच ना बीच लाईनिंग त्यांच्यानी करचे एक चान्स दिवचं मांद्रांगूय दिवचं मांद्रांग रिहर्सल करून घेऊचं तर म्हाका दिसता हे जे पण आयज हंगासर दारगळे करता ते जर माझं सारखं थांबपणे विरुद्ध आसा आणि हा धारगळे ते करू दिवचो कि ना कियाक जे पण आयज त्यांच्यानी डिसिजन घेतलेले असा हे डिसिजन घेतलेले आहेत त्या डिसिजनाक म्हाका काय खबर ना आणि आयज त्यांच्यानी डायरेक्ट डिक्लेअर केले असा की ते सांबान आणि धारगळी जाता आणि तिकेटी ते स्टार्ट करतले म्हणून जेव्हा पण हे सानबान त्यांच्यानी बंद करीना जे हा सगळे आख्खे पेडणेकर आमच्या लोकांगडा असतं आणि वांगडा रस्त्यावर येऊन हो सानबान बंद करून दाखवतो हे माझे इथले हा लोकांना प्रॉमिस आहे की हा सांबाना वडा ना आणि हे पण ते लोक हे करतात की सानबान नाका म्हणून लोकांना जाचोना आणि हा वांगडा आसतलो आणि सानबान समज जात हा पेडण्या हा लोकां वडा हो विरुद्ध हो ताका ते हांव म्हाजे दमपणे त्या सानबानं कोण ओनर हा त्या सांगू सोदता परतून कोस्टल लायनींग तो खंयसरूय कर म्हाका कांय तेतून हे ना आनी धारगळी तुम्ही करून हांव करून दिवचो ना आणि सन्मान व धारगळी जावचोय ना असे दिसता कित्याक सगळे लोक सगळे कालसून फोन येतात कालसून लोक माझे दार येतात लोक सांगतात विरुद्ध हे आमच्या यंग यूथ असा जे यंग यूथ आहात ते आम्ही बरे शिकवण दिवपची ही सन्मानाची न्हू कित्याक जे आयज आमच्या पेडण्यान आहात जी संस्कृती आहात पेडण्याची आम्ही सदांच म्हणतात की कलाकारांची खाण ही कलाकारांची खाण आमकां डिस्को नाका युथाक हांगासर हरंगुथा ना तेका लागून हा सांगता हा लोकांवडा असा स्तंभपणे विरुद्ध असतं थँक्यू